नमस्कार, मी Shital Bhurke, Shital's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे कटाची आमटी. आता दिवाळी आलेली आहे आणि दिवाळीला पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणजे कटाची आमटी आलीच. तर ही कटाची आमटी कशी बनवायची खूप सोपी आहे. मी माझ्या घरी ज्या पद्धतीने कटाची आमटी बनवते तीच पद्धत मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला मग सुरुवात करूया.
ही पुरणाची डाळ आहे, चणा डाळ आहे. ही मी छान शिजवून घेतलेली आहे. आता याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. आपण जी कटाची आमटी बनवतो ती या चण्याच्या डाळीच्या पाण्यापासून बनवायची असते. हे बघा, डाळ छान शिजलेली आहे. आता आपल्याला यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. मी कटाची आमटी बनवताना डाळीचा वापर अजिबात करत नाही, फक्त त्या डाळीमधलं जे पाणी असते त्या पाण्याचाच वापर करते. आणि डाळ शिजू घालताना पाणी थोडं जास्त घालते, म्हणजे कटाची आमटी करण्यासाठी पाणी जास्त निघते. हे बघा, हे जे पाणी निघलेलं आहे या पाण्याचीच आपल्याला आमटी बनवायची आहे. याच्यामध्ये डाळ बारीक करून टाकत नाही. आता आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघूया. इथे मी कोथिंबीर, अद्रक, कांदा, लसूण, त तमालपत्र, दालचिनी आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर थोडंसं खोबरं आणि हे आप आपण जे पाणी काढून घेतलेलं आहे ते पाणी आणि हे सुके मसाले आहे. आता आपण हे सर्व कट करून घेऊया. कांदा मी मोठ्या साईजचा कट करून घेते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही गॅसवर थोडासा भाजू शकता. मी ते कट करून तव्यावर भाजून घेते, त्याच्यामुळे मी ता गॅसवर भाजलेला नाही आहे. आता अद्रकसुद्धा बारीक केलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर बारीक करून घ्यायची आपल्याला. हे सर्व मी आमटीसाठी जे जे लागते ते कट केलेलं आहे. आता गॅस चालू करायचा आहे. तावा छान गरम झाल्याच्यानंतर त्यावर आपल्याला हे कांदा टाकायचा आहे. कांदा छान पूर्ण मऊसूत भाजेपर्यंत आपल्याला ते पूर्ण सुकेपर्यंत भाजून घ्यायचा. त्यामध्ये थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे लवकर भाजल्या जाते. तुम्हाला जर खूप घाई असेल तुम्ही त्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा वापरू शकता. आणि कांदा भाजेपर्यंत इकडं मी दालचिनी खलबत्त्यात टाकलेली आहे, ती बारीक कट म्हणजे बारीक करून घ्यायची. त्यानंतर त्याच दालचिनीमध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला आणि कोथिंबीरसुद्धा छान मिक्स बारीक करून घ्यायची. पूर्ण कोथिंबीर टाकलेली नाही आहे, थोडीशीच टाकलेली आहे. कोथिंबीरचे जे देठं असतात ना, काड्या काड्या त्या साईडनं टाकायची आहे, पानं पानं राहू द्यायचे. आता हे छान बा मिक्स करून घेतलेलं आहे छान दालचिनी आणि कोथिंबीर. आता ते बाहेर काढूया आपण. हे बघा. आणि आता हे जे अद्रक लसूण आहे हे आपल्याला बारीक करून घ्यायचे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मिक्सरमधून सुद्धा काढू शकता, परंतु मला खलबत्त्यातलं जास्त आवडते, त्याच्यामुळे मी अद्रक लसूण खलबत्त्यातच बारीक करते. आणि हा जो आपण कांदा ठेवलेला आहे गॅसवर बा भाजायसाठी तो मी मिक्सरमधून काढणार आहे. आणि जर तुम्हाला टोमॅटो आवडत असेल कटाच्या आमटीमध्ये तर तुम्ही वापरू शकता. मी सर्रास टाकत नाही, सर्रास मी कधीच टाकत नाही.
आणि हे बघा आपला कांदा छान भाजलेला आहे. आता गॅस बंद करून आपल्याला या कांद्याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड होईपर्यंत असंच तव्यावर ठेवायचं आहे. आणि बघा कांदा थंड झालेला आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला याला छान बारीक पेस्ट होईपर्यंत छान भाज म्हणजे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आणि बघा कांद्याची छान पेस्ट झालेली आहे. आता हे आपण काढून घेऊया. आता कढईमध्ये मी चार चम्मच तेल टाकते. तुम्ही नेहमी जेवढं तेल टाकता त्याच्यापेक्षा थोडं जास्त वापरा. मी नेहमी तीन चम्मच टाकते, त्याच्यामुळे मी यावेळेस चार चम्मच टाकलेला आहे, म्हणजे नेहमीच्या भाज्यांसाठी. त्यानंतर तेल गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरी टाकायचे, तमालपत्र टाकलेलं आहे आणि कढीपत्ता. आता अद्रक लसूण जे आपण खलबत्त्यातून बारीक केलं होतं ते टाकायचे. त्याला छान मिक्स करून छान भाजून घ्यायचे. हे भाजलेलं आहे. आता यामध्ये आपण जी कांद्याची पेस्ट काढलेली आहे मिक्सरमधून ती टाकायची आहे. हे बघा कांदा छान भाजला गेलेला आहे. आता या पेस्टला आपल्याला दोन मिनिट सलग फिरवत राहायचं आहे. कांदा छान भाजला गेला होता तरीसुद्धा आपल्याला दोन मिनिट फिरवत राहायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये जी दालचिनी आणि कोथिंबीरची पेस्ट तयार केली होती आपण ती टाकायची आणि दोन मिनिट फिरवायचं. त्यानंतर आता यामध्ये आपण सुके मसाले टाकूया. इथे मी हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच, त्यानंतर एक चम्मच गरम मसाला, अडीच चम्मच लाल तिखट घेतलेला आहे मी आणि आपली जी कसुरी मेथी असते तीसुद्धा थोडीशी टाकली. त्यानंतर दोन चम्मच खोबरं ॲड केलेलं आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा मिक्स झालेलं आहे. खूप घट्ट आहे त्यामुळे थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं. मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा छान ग्रेव्ही टाईप झालेला आहे. आता याला ना दोन मिनिट असं शिजू द्यायचं, म्हणजे बाजूनं तेल सुटलं पाहिजे. तेल सुटेपर्यंत आपल्याला याला असं शिजू द्यायचं. आणि बघा तेल सुटलेलं आहे. आता हे जे आपण चण्याच्या डाळीचं म्हणजे पुरणाच्या डाळीचं जे पाणी काढून ठेवलं होतं ते आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. याला छान मिक्स करायचं आणि तुम्हाला कटाची आमटी जेवढी हवी तेवढं तुम्ही यामध्ये पाणी ॲड करा. आता यामध्ये मी स्टार्टिंगला मीठ टाकलेलं नव्हतं, आता मी यामध्ये मीठ टाकणार आहे. तुम्हाला जर स्टार्टिंगलाच मिठाचा अंदाज येत असेल तर तुम्ही स्टार्टिंगला टाकलं तरीसुद्धा चालते, नाही तर पूर्ण आमटी झाल्यानंतर म्हणजे मी आता जसं टाकलं तसं टाका. आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आणि आता याला छान मीडियम फ्लेमवर आपल्याला छान शिजून घ्यायचं आहे याची उकळी फुटेपर्यंत. हे बघा उकळी फुटत आलेली आहे.
खूप छान लागते ही कटाची आमटी, तुम्ही घरी एकदा नक्की करून बघा. मी ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीनं खरंच नक्की करून बघा, खूप छान लागते. आणि हे बघा छान उकळी फुटलेली आहे. उकळी फुटल्याच्या नंतरसुद्धा आपल्याला एक मिनिट याला असंच छान शिजून घ्यायचं आहे, म्हणजे याची चव खूप छान होते. हे बघा खूप छान दिसायलासुद्धा खूप छान झालेली आहे आणि चवसुद्धा खूप छान आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी आणि सोपी झटपट होणारी कटाची आमटीची रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि हो, अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय, thank you. स्वस्त राहा, मस्त खा.